त्यांनी माझ्या माझ्या स्वतः मारलाय त्यांनी पण.
हार मानायची नाही.
सध्याला का काय वास वाढलाय का संध्याला?
अय काय वास चाललाय म्हणजे चिकन घे. बरं तुला मिठाचं ठेवायचं का तिखटाचं?
तुम्ही हे करा दाखवा.
आहे की अय अय
मिठाचं.
काय ग काय ग
व्हिडिओ एवढं रंगलंय का नाही?
तू
काय ग
हा, जरा इथं बघा हो, हा.
काय ग काय ग? हा बघतोय संध्या धावून नको
म्हणजे आधीच वाटलं, आधीच झालं ना मग.
ए बरं आहे की
अरे काय लागायचं ही जवायला व्हिडिओ, सध्या जवायला व्हिडिओ बघितलं व्हायला.
एकाच जाग्यावर, एकाच जाग्यावर.
मग मी आधी तू पटकन टाक, नाही तर ह्यांचं पळते.
आज सोफा सेट व्हायरल.
आज सोफा सेट व्हायरल. बरं मला सांग, तुला चिकन कसलं खायचंय? मिठाचं खायचंय मटण का तिखटाचं
कसलं आता कसं झालंय मित्र मैत्रिणींनो, मी आलोय कुंभमेळ्यावरून.
का फ्राय?
हो, आता लय सज्जन झाल्यात.
थांबा, खात्यात का नाही मला काही माहित नाही, पण मला सांगा कमेंट करून जमू शकतं का काय.
खातात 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 की त्या महाराजांच्या गळ्यात
म्हणजे
बर बरं तुला कसलं खायचंय?
घाल.
तिखटाचं फ्राय का कसलं बज बाजूला काढून ठेवाय का मिठाचं?
मला कसलं चालेल, पण आता विषय काय
खात्यात का नाही सव्वा महिना आहे ना.
हा का खात नाही तर ते सांग.
खात्यात का नाही तीच माहित नाही.
तर इकडं शुभ्रा, ए शुभ्रा.
शिवरात चाललंय खेळायचं, शिवभर खेळायचं चाललंय.
तर चला अश्विनीचं काय चाललंय बघू आपण आतमध्ये.
टाकले शिजायला,
तर हे तर सगळेजण आल्यात आणि इकडं अश्विनीचं चाललंय.
शिजाय टाकले.
तर मस्तपैकी शिजाय टाकलंय सगळ्यांना आज. अश्विनी अश्विनी कोण आज सगळ्यांना पार्ट पार्टी या.
वास छान सुटलाय. हा
हा तर असू द्या.
हो, ती राहून दे, ही राहून दे.
हा
चाललंय सगळ्यांचं.
अरे मूर्ख आहे का काय तू?
सगळ्यांची मस्ती चालली, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय.
सोना वहिनी आली अचानक, भारी वाटलं.
येते ती मनाने
इकडं ज्ञानेश्वरी, शुभ्रा, चिऊ.
लय म्हणजे लय डाव रंगलाय, लय मजा येते या.
ती नाही, मी ती नाही पलीकडे.
हा प्रत्येक जण आपापल्या मस्तीत आहे, है ना.
म्हणजे कसं असतंय,
हा
रेशमाची आवड आणि मग तिच्या मांडीवर खेळते ती सगळी.
प्रत्येक जणाचा व्हिडिओ मोबाईल एवढंच चाललंय या.
हा सगळी गुरु गुरुकुल शिकतात.
असं
तिला खाऊ दे जीव.
ए चिऊ, तिला सोड की तिथं.
अगं इकडे खावय, अहो इकडे खावय, इकडे इकडे.
पप्पा हे चालू कोणी केलं?
बंद कर.
गेली आत्याकडे गेली.
आई, ते राहू दे की.
अरे न करे
वळखती जाते आता.
आता जाते, आता माणसात मिसळायला लागली.
किती गाणं गाणं येते
बघतीय.
ही नाही, ही नाही, मी ही बघत, ही कुठे गेली मला काय माहिती.
शिट्टीला घाबरती बर का ती.
शून्य गाव.
शिटीच होत नाही आमच्याची.
नाही वे मग नाही काय अडचण.
हो, ते राहू द्या, ती ना काही करू.
लय भारी वाटतंय सोप्यावर बसायला. मोमो हाय एकदम नवीन.
बरं वाटतंय ना. हम्म.
चहा मांडलाय लोंढे मावशीन काका आल्या ते इथं.
काय अं, काय आज काय काय केली भाजी, काय खाल्लं होतं तिने?
आणि इकडं असं झालंय आपलं भाजी वगैरे झाली आहे. हे गेले तर आता सोना आणि हे एम I D सीत गेलेले आहेत बारामतीला.
अश्विनी, ती चहा
हा हा देते देते देते. तर एकदा चहा मांडलाय. इकडं मावशीन ते आल्या तर इथं.
ते झाडून लुटून
इकडं मावशी आल्यात, मावशींला फोन आलाय. इकडं बाय बसली आहे ना बाय.
आणखी क्षमा जाऊ दे, झाडून काढ.
आणते आणते उकळतोय चांगला. आणि इकडं लोंढे काका आहेत. कसा वाटतोय सोपा काय?
एकच नंबर.
एकच नंबर. हा
ती बसल्यात ना आता, ती सांगते की बसून म्हणल्यावर का उगा आपलं इचरायचं. होय जीव.
असू द्या तर बसल्या देत सगळे असे मस्त. वहिनी तर उठा तर
हाईट ही काय काय सोफा सेटवर आपण बसलो की
होय वहिनी. हा.
ए बाळा बाळाला आण.
ही पाय पाय असं वर येतात, पण
आण बाळाला,
हा.
ही जेमतेम म्हणजे व्यवस्थित आहे, उंची हाईट
आण ग बाळाला. चल बाळ, बाळ, कोण आहे?
अनुष्का, कसं
हाईट सगळी व्यवस्थित
बाळ,
वाटतंय त्या
आहे.
बाळ.
पपीज वर बसून?
हे बघ आमचं बाळ, हे, हे, हे
हा.
आणि आमची शुभ्रा.
आमचं बाळ. हो, हो, कसं दिसतंय बाळ, बघितलं का? हे का बाळ, हे का आमचं बाळ?
बाळ बरं तुम्हाला चिटकलं.
हम्म?
तर असू द्या, कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा.
बाळ आहे का आमचं ग?
बाय सगळ्यांना. आता बघूया संध्याकाळी सगळे जेवण वगैरे, बापू ही सगळी छानपैकी करूया.
हो बाळ आमचं दिसतंय का? आणि बाळाला खावा नाही तर तू येते ना मग, येते ना तू, येते ना तू.